नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वास्तिक पारधी ITC मार्समध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हे धान पीक बघत आहात. या धान पिकामध्ये असलेला तण संपूर्णपणे नायनाट झालेला आहे आणि या शेतकऱ्यांनी या तणाचा कशाप्रकारे नायनाट केला आणि आपल्या धानाची 35 ते 40% उत्पादन क्षमता कशी वाढवली ते पाहून घेऊया. तर हे जे आपण धान बघत आहात, यामध्ये प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 10 ग्राम ट्रायफॅमॉन 20% प्लस इथॉक्सिसल्फ्युरॉन 10%ची फवारणी केलेली आहे. फवारणी करतेवेळी शेतकरी मित्रांनो, आपण दक्षता अशी घ्यावी की बांधीमध्ये कोणत्याही प्रकारे पाणी नसावं, पाणी संपूर्णपणे काढून टाकावा आणि फक्त बांधीमध्ये ओलावा असला पाहिजे. त्यानंतर आपल्या ज्या बांधीमध्ये पाणी 2 ते 3 दिवसानंतर फक्त 1 ते 1.5 इंच टाकावा आणि ते 9 ते 12 दिवसापर्यंत कायम ठेवावे. 9 ते 12 दिवसाच्या आतमध्ये असलेला तण, सावा, शिकोरा, गुंजरी कोणत्याही प्रकारचा तण असेल त्या तणाचं संपूर्णपणे नायनाट होऊन जाईल. त्यानंतर 12 दिवसाच्या आत संपूर्ण तण संपुष्टात आला की त्यानंतर एकरी 25 ते 30 किलो युरियाची टॉप ड्रेसिंग करावी. आपले धान हिरवेगार येईल आणि आपल्या धानाची उत्पादन क्षमतासुद्धा वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्ले स्टोअरवरून आजच ITCMAARS application install करा व अन्य समस्यांसाठी आमचे टोल फ्री क्रमांक 18001030545वर संपर्क.